Raigad पाहायला येत असेल तर कुठल्याही दिवशी येऊ शकतात, पण महाराजावरचं प्रेम पाहायचं असेल तर राज्याभिषेक सोहळ्याला या. आमची दोन पाखरं आमच्यापासून थोडं मागे पडलेत आणि रूट चेंज झाले त्यांचा.
हा, तीस रुपयाला एक बॉटल.
बापरे, महाग आहे फार.
तर काय करणार आता?
हो, गाडीवर विकतात म्हणून का?
हो, गाडी आता पेट्रोल पण जास्त महाग झालं ना, मग सर्वांना लागेल पाणी.
नमस्कार मित्रांनो, उद्या आम्ही कोकण यात्रेला सुरुवात करतोय. तब्बल पाच दिवस आम्ही राईड करणार आहोत. कुठे कुठे? रायगड, पहिले रायगडला जातील उद्या, कारण सहा तारखेला राज्याभिषेक आहे आणि ते तेव्हाच आम्हाला राज्याभिषेक पाहायचा आहे, म्हणून आम्ही जातील. त्यानंतर आम्ही गोवाला जातील. त्यानंतरची स्टॉप तुम्हाला सांगतीलच आम्ही व्हिडिओमार्फत. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुम्ही पाहू शकता आमची फुल तयारी झालेली आहे. आता आम्ही निघतील ते मंदिरात जाण्यासाठी. यांची पण तयारी दिसते झाली ऑलमोस्ट. आता आम्ही चाललो मंदिरात जाऊन येतो. मल्हार मंदिरामध्ये आलोय, कुलदेवता. गाडी पार्क करताय. गाय घ्यायला दर्शन घेतल्यानंतर आता मी निघतोय प्रवासासाठी. आता मी मंदिराकडून निघालोय फायनली. आमचा पुढचा प्रवास पाहण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. पुढे दशरथ भाऊ आहे. हो दशरथ भाऊ, आता वाजले ते सकाळचे सव्वा सहा, सहा वाजून सतरा मिनिटं झाले.
I was a heartbeat with no sound till you came around. Yeah, you show me colors, light in the darkness. You were the only thing I needed. Then we got older, but we
petrol भरण्यासाठी वाढलो आता.
swear that we never lost the flame. Nostalgia, you're an echo in
थोडंसं फुल करण्याचं बाकी आता. गेलास तू? तेवढा स्टोरी टाकायला बनवतो काहीतरी. आता आम्हाला हायवे लागला आहे. आता वाजले साडेसात आणि आम्ही आता पोहोचलो ट्रॅफिकला.
Like a symphony
navigation system चालू केली आमची मोबाईल मध्येच.
तुझं येतो मला.
हॅलो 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 आणि वॉकी टॉकी पण, वॉकी टॉकी दाखव आपली.
येतो. हॅलो ए जतीन, ए जतीन,
अरे या ना लवकर. जतीन भाऊ आपला नाचत नाचत चाललाय खरा. अजून दीडशे किलोमीटरचा बाकी प्रवास बाकी आहे.
Like a symphony of our memories. Oh, what if the years turn into gold?
Hello, आता तू गावात
The longer we live, yeah, the more we grow. We could be hundred miles
गावात हा
आवाज येतो का?
apart, but it's never far.
wow, Beautiful.
Yeah, you show me colors, light in the darkness.
आपण हा
You were the
यश ओळखतो की ही जागा? ओळखीची वाटते ना? पण आता आलेले.
Swear that we never lost the flame. No, no.
आमची दोन पाखरं <clears throat> आमची दोन पाखरं आमच्यापासून थोडं मागे पडलेत आणि रूट चेंज झाला त्यांचा, म्हणून त्यांच्यासाठी थांबलो आम्ही.
थांबलं नाही, चल.
चल बोलतो.
I was a lonely silhouette. Need a
तो लोक तब्बल दीड तासाने आले, दीड तासाने,
सरळ जायचं तिकडनं. गांड मध्ये टर्न मारला. तू कशी टर्न मारला?
दीड तासाने आले.
दाखवलं कसं कॉल टर्न मारच्या अगोदर आम्हाला कॉल कर, तुम्ही टर्न आम्ही सिरियस हरवलेले आम्ही खूप लांबून लांब.
सिरियस आहे मॅटर, सिरियस.
चलो रायगड.
निघालो आम्ही पुन्हा. बघूया आपल्या ओळखीचे मित्र वाटतात, हात केलं ते. ते का ना?
तोच आहे आईच्या
हा तेच आहे ना, तेच का?
आता करून
वेदांत!
उतरा.
आपलं तू फिरून नाटकी करतो आणि मला सांगतो बघ.
चिड चिड पाणी विकायला भाई. भाऊ कि- एक बोट भाऊ कितीला?
हा, तीस रुपयाला एक बॉटल.
बापरे, महाग भाई फार.
तर काय करणार आता?
हो, गाडीवर विकतात म्हणून का?
हो, गाडी आता पेट्रोल पण जास्त महाग झालं ना, मग सर्वांना लागेल पाणी. महाग झाला खूप पाणी.
एकदा बोल ना, पाणी बॉटल, पाणी बॉटल.
पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी बॉटल, कोणाला पाणी पाहिजे?
कोणी दिलंय?
हे आमच्या श्रुती बहिणीने दिलंय आम्हाला, अं, म्हणजे फिरायला जायला.
फिरायला जायला.
फिरायला नाही, म्हणजे भूक लागते रस्त्यात, तर तिने दिलं आम्हाला खायला. माझं
<laughs> पीप.
पिप. हा हा ऊ हम्म वा,
मी उतरतो उतरतो मोबाईल बघा.
छान छान छान.
छान.
सकाळपासून काय खाल्लेलं नाही, पाणी पण सुद्धा पिलेलं नाही, असेच निघालो होते मी.
नाता.
आता एवढी भूक लागली, हे वडापाव असे एका घासामध्ये जात आहे.
Somebody to show the way. I was a heartbeat with no sound till you came around. Yeah, you show me colors, light in the
view बघा. शिवराज्याभिषेक सोहळा आज Raigad. तीनशे बावन्न तीनशे बावन्नवा राज्याभिषेक सोहळा. पाऊस सुटलेला आहे आता. कवर लावत आहेत आता, पाऊस लागलाय म्हणून आम्हाला. आमच्या बॅगेत रेन कवर आहेत तरी घालत नाही. काय बोलतो, भिजतच जायचं तर भिजा. ते दिवस आम्हाला आयुष्यभर आठवेल, कारण की आम्ही इतकी मज्जा केली ना. व्ह्यू तर बघा, व्ह्यू तर बघा, पैसा वसूल व्ह्यू तर बघा.
What if the years turn into gold?
हा लहानसा वॉटरफॉल,
Yeah, the more we grow, we could be hundred miles apart, but
Sahyadri पर्वतरांगा.
Yeah, you show me colors,
आता थोडासा पाऊस पडल्याने इथे थंडावा येतोय, नाहीतर गरमीने पूर्ण हाल हाल बेकार झाले. थोडं जेवण तुला डोंगराच्या वसलेले गाव किती सुंदर आहे. आता घाट लागलेला आहे आम्हाला.
स्टोरेज फुल होईल पण इथली व्ह्यू काही संपणार नाही. काही जण सायकल सुद्धा घेऊन येतात. किती अवघड जात असेल. फक्त तेरा किलोमीटर आले, तेरा किलोमीटर.
झालाय.
हो, सह्याद्री डोंगर रांग, त्यातला व्ह्यू रायगड, रायगड किल्ला.
व्ह्यू बघ ना, व्हिडिओ काढ ना.
बस बस किती आहेत बघा.
फ्री, मोफत बस, मोफत बस.
हा, फ्री मध्ये ना, फ्री मध्ये बस असते. ते कितपर्यंत जाते वैभव?
हा,
कितपर्यंत जाते?
उद्या पैसा परत आपल्याला बसच जायला लागेल आपल्याला, गाडी नाही जाणार तिकडे.
उद्या बसनेच जावं लागेल पायथ्यापर्यंत. यासाठीच बस आले तिथे लावले ना, भरपूर बस आलेत,
हा, भरपूर अजून रस्ता आहेत.
भरपूर. महाराजांची पालखी उद्या दिसेलच. जवळ आलोय
लगेच कसं बघू
आता. मी पोचलो रायगडला. गाडी पार्किंग केली आणि हॉटेलकडे जाण्यासाठी चाललो आता शॉर्टकट मारून, कारण की पुढे जाऊ देत नाही पोलीस, कारण की भरपूर गर्दी झालाय.
तिकडे गेले होते.
इतकी भूक लागली की जतीन बघा खाऊन कोण चालत आहे.
उद्याचा दिवस
उद्याचा दिवस आणि गोवा. हा.
महाराजांची पालखी आली आता. जय महादेव,
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. चला बसा बसा. बघा गर्दी गर्दी गर्दी
एअर पकडलेलं मस्त तिकडे.
तिथे पण मध्ये बसले तरी त्यांचं संपत नाही, संपता संपत नाही. पाहू दे रे.
Thank you.
कोणाची कोणाची कृपा?
श्रुती वहिनीची कृपा. Thank you.
श्रुती वहिनीची कृपा, तुझ्या
रूम शोधले आता आम्ही, जातोय, जरा वेळ आराम करतोय, भेटूया नंतर. आता वाजलं ते सात चौतीस झाले, साडेसात झाले. आणि हा बघा व्ह्यू, हा दिसतो ना, हा दिसतो तो गडावर जाण्याचा रस्ता आहे.
आपण भेटूया आता उद्या सकाळी. आम्ही सकाळ सकाळी निघतील गड चढण्यासाठी, कारण की आम्हाला उतरून पुन्हा डायरेक्ट गोवाला जायचं आहे म्हणून. सर्वांना शिवसकाळ आणि सर्वप्रथम म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही आता रेडी झालो आहे गडावर चढण्यासाठी. हे बघा सकाळचं वातावरण इकडलं. झोपलेले आहेत सर्व, आलेले आहेत ते रात्रीच. तिथे पण पार्किंग बघा ना किती आहेत. पार्किंगची जागा तिकडे ठेवले तर तरी सुद्धा ते कधी झाले असतील दोन दोन तीन दिवस अगोदर, म्हणून त्यांना ते रोपवे या साईडला आहे, तो रस्ता जातो बघा त्या साईडला रोपवे आहे. किल्ले रायगड एक्झिट आहे, एक्झिट आहे. हे परत येण्याचा मार्ग. आणि इकडला व्ह्यू बघा, सुंदर असं व्ह्यू. वर गर्दी असेल म्हणून सिंगल सिंगल लाईनमध्ये जायला सांगतात, <clears throat> जेणेकरून गर्दीमुळे काही अपघात होऊ नये म्हणून. क्लाउड स्टेप लागल्या पण आता
घ्यायचे आहे का? हा साई, घ्यायचे आहे का?
या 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 या, घेतले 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 घ्या. आपले चार बाटल्यांसाठी हा का प्लास्टिक ठेवू का इथे? घ्या घ्या, पटापट घ्या, पटापट घ्या. तुमच्या सेवेला बसलोय, घ्या.
मोफत पाणी पण वाटप होतात इथे. वळण लागलं आता इथे लागणारा व्ह्यू. व्ह्यू पाहता व्ह्यू पाहण्यासाठी थांबू शकत नाही, कारण की अजून भरपूर चढायचं आहे. नाणे दरवाजा आणि किल्ले रायगड पारंपरिक चुनामाळ चुना मारण्याचं गाण.
या प्रकारे केले जातात ते पहिले शून्य मारण्यासाठी. नाणे दरवाजा, गर्दी वाढली इकडे. एक वेळ होता मी थकायचा, आता दुसरा वेळ आहे, वैभव थकतो. आणि जाण्यासाठी रस्ता बघा, ते खाली उतरते, तुम्हाला दाखवलेला तो पहिला रस्ता बघा वर चढण्यासाठी जो आपण आलो तोच. इथून जस जसं वर चालत आहेत तस तसं थकवा पण लागत आहे, कारण की ऑक्सिजन लेवल पण कमी होते, म्हणून बरेच जण थांबतात.
आपण कस ठरवून घेतो, खाली गेला की इथं भेटा.
मला विश्वास पण नव्हता तरी बराच चढलाय मी. असं वाटत होतं की थकून जाईल. बघताच गड पाहिलं, गडाजवळ पाहिल्यावर असं वाटत होतं की नाही होणार, पण हळूहळू आलो महाराजांचं नाव घेत.
चला खाली जाणार, चला पटापट.
अरे दुसरं पण आहे ना भाऊ आपला
दुसरं पण आहे मला
जुनी धबधबा
कुठे काय
आहे बघा जाण्याचा मार्ग आणि तटबंदी.
उतरणारे डबल लाईन करा, डबल लाईन उतरणारे.
वर आता चढणाऱ्याची पण आणि उतरणाऱ्याची पण गर्दी फार झालाय.
तेच त्यांनी रिपेअर केलं पाहिजे.
हा जुने पायवाट ना, गर्दी पाहू शकतात किती आहे. तब्बल दीड तास लागले गड चढायला. हळूहळू आले कारण की गर्दी पण फार होती म्हणून. आता पोचले फायनली. आणि इकडला व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे बाजारपेठ आहे जुन्नर, त्या काळातलं बाजारपेठ. इथेच आता या दिवशी दोन तीन दिवस ते शिवभक्त इथेच राहतात. इकडली गर्दी बघा.
ढोल ताशा पथक पण चालू आहे.
दादा, धक्काबुक्की करू नका, सिंगल मध्ये येऊ द्या.
रायगड गड पाहण्यासाठी, रायगड पाहायला येत असेल तर कुठल्याही दिवशी येऊ शकतात, पण महाराजावरील प्रेम पाहायचं असेल तर या दिवशी या, राज्य सोहळा दिवशी या. आणि तिकडे बघा राजवाडा.
तुम्हाला फोटो पाडून ठेवतो स्क्रीनवर, नंतर वाचा. मावळे पाहू शकता तुम्ही इकडे आलेले काल, जे गडावर बरेचसे शिवभक्त सोहळ्यासाठी उपस्थित झालेत. त्यांना गर्दी होऊन किंचड म्हणजे अपघात होऊ नये म्हणून ते टाळण्यासाठी बरेचसे गडप्रेमी ट्रॅकर येतात पोलिसांची मदत करण्यासाठी. आणि हा राजवाडा मागचा भाग, या साईडला जोगेश्वराचं मंदिर आहे आणि या साईडला बघा राजवाडा. इतक्या लांब आहे आणि इतक्या लांबून सकाळी महाराज दर्शनासाठी यायचे जोगेश्वराचे. उतरतानाचा दृश्य. आमची तयारी झाली, आता रायगडवरून निघतो आम्ही गोव्याला कोकण यात्रा करण्यासाठी.